मुंबईच्या 2.5 एकरात 10 लाख अशी लोकसंख्या आहे. ते ठिकाण म्हणजे धारावी. सिटी ऑफ ड्रीम अशी ओळख असणाऱ्या मुंबई शहरातील एका चिमुकलीचं आयुष्य रॉबर्ट या नावाच्या व्यक्तीमुळे बदललेलं आहे. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. रॉबर्ट हॉफमॅनमुळे पूर्णपणे हिचं आयुष्य बदललं. या चिमुकलीचा धारावी ते हॉलिवूड असा प्रेरणादायी प्रवास आहे. कोण आहे ही मुलगी? या मुलीला स्लम प्रिन्सेस का म्हटलं जातं हे जाणून घेऊया. 2020मध्ये जेव्हा हॉलिवूड अभिनेता रॉबर्ट हॉफमॅन हा मुंबईमध्ये आला होता, तेव्हा तो मलीशा खारवा नावाच्या धारावीमध्ये राहणाऱ्या चिमुकलीला भेटला. मलीशा ही जेव्हा रॉबर्ट हॉफमनला भेटली, तेव्हा रॉबर्टनं तिच्यासाठी गो फंड मी नावाचे पेज सुरू करण्याचे ठरवले. त्यानंतर मलीशा ही फेमस होण्यास सुरुवात झाली. मलीशा ही सोशल मीडियावर जेव्हा फेमस झाली, तेव्हा तिला दोन हॉलिवूड चित्रपटांच्या ऑफर्स देखील आल्या. तसेच तिनं लव your fairy tail या शॉर्ट फिल्ममध्ये देखील काम केलं आहे. ही शॉर्ट फिल्म यूट्यूबवर आहे. या शॉर्ट फिल्ममध्ये पाच लहान मुलांची कथा दाखवण्यात आलेली आहे, जी पहिल्यांदा हॉटेलमध्ये जेवायला जातात. द युवती कलेक्शन या ब्रँडचा चेहरासुद्धा ती बनलेली आहे. या ब्रँडच्या प्रत्येक प्रोडक्टवर मलिशाचा फोटो आहे, तसे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. खरोखरच रॉबर्ट या अभिनेत्याचे आपण आभारच मानायला पाहिजे.